सिंदखेडा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा जोर चांगलाच वाढलाय. या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शामभाऊ सनेर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. चौका चौकात कॉर्नर सभा घेऊन ते मतदारांशी संपर्क साधत आहेत. आज शामभाऊ सोनेरी यांच्या प्रचारार्थ निमगुळ इथं सभा घेण्यात आली. या सभेला माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, ओंकार जाधव, हेमराज नाना पाटील, बापू महाजन, अनिताताई गिरासे, मनोज पान पाटील, बापू निकम, आशिष बागल, भाऊराव शिंदे, जगदीश बागल, राजेंद्र मराठे, भूपेंद्र बागल, विक्की मराठे, दीपक बागल, फुला बिल, उमेश पान पाटील, सुनील बागल, प्रवीण बागल, ॲडव्होकेट रामकृष्ण धनगर, ॲडव्होकेट प्रशांत बेहरे आदी उपस्थित होते.
को मिटा सके ऐसे किसी सरकारों में दम नहीं. ये सरकारें हम गरीबों से बनती है, ये सरकार से कभी हम नहीं. बहुत सताया मेरे गरीबों को और किसानों को तुमने. इतना भी नादान न समझो हमें, हमारे किसान भी अभी किसी से कम नहीं. म्हणून तुम्ही तुमची ताकद काय आहे ते दाखवून द्या 20 तारखेला. आज माझी पहिली सभा आहे, पण या चार तीन चारी कोणा चितकट्टा सुद्धा पण यातली. म्हणून तुम जागो मेरे किसान मजदूर भाई, बहुत कष्ट है तुम्हारे नसीब में. रात दिन पत्थर फोड़कर, जमीन चीर चीर कर करते हो तुम मेहनत की कमाई, फिर भी तुम्हें कभी चैन की नींद नहीं आई. इन सरकारों ने जिधर उधर महंगाई बढ़ाई, तुम्हारे हमारे हिस्से में छाछ भी ना आई, चोट्टे खा गए मलाई. तुम जागो मेरे किसान मजदूर भाई. म्हणून तुम्ही जागृतपणे मतदान करायचे, कोणाला घाबरायचे नाही, कोणाच्या पैशाला आमिषाला बळी पडायचे नाही. कारण दादा, मार्केटमा गावठी कोंबडी 125-700 रुपये किलो भेटस म्हणे, आणि ती जर कापी तर 1 किलो म्हणजे 400 किलो 400 ग्रॅम खराब निघस म्हणे. म्हणजे 1.5 किलोनी कोंबडी जर लिनी ती 1 किलो बी भरत नाही, 900 ग्रॅम भरस. त्यांना 1000-1100 रुपया. आणि या मतदानना पैसा वाटतस 100, 200, 500. आता मनासारखा 1 क्विंटलना माणूस जर 500 रुपये लिहिणार ते म्हणा 1 क्विंटलना मटण काय किलो पडणं? 5 रुपये किलो. इथला सस्ता माई काय जातं दादा आपण. म्हणून आपलं मतदान विकू नका, आपला स्वाभिमान विकू नका. कारण या देशामध्ये लोकशाही आहे. लोकशाही, लोकशाहीचा खरा अर्थ आहे to the people, by the people, for the people. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही.
म्हणून मला रामकृष्ण तात्या म्हटले शेवटच्या दिवशी, शामभाऊ अर्ज थांबवा, आपले जी षडयंत्र करणारी टोळी सक्रिय आहे, तुम्हाला लढावं लागेल. या तालुक्यातल्या जनतेसाठी तुम्हाला या निवडणुकीमध्ये लढावं लागेल.
नाहीतर मागणं हप्ता एकच गंमत होई जाई म्हणे. आपला उमेदवार शेवटला तीन डायरेक्ट गडीवर. हो ना. पण आपण ठरवून घेतलं आता या गडीच्या विरोधामधला जो आपला संघर्षाचा काळ आहे तो एवढा मोठा आहे की या संघर्षाला आपण आता बळी पडायचं नाही. कारण या संघर्षामध्ये अनेक लोकांच्या अंतःकरणामध्ये वेदना झाल्या असतील. एक किस्सा सांगतो तुम्हाला. नानासाहेब देशमुखांवर एक गुन्हा दाखल झाला, पोस्को. आणि ज्या दिवशी हा गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आम्ही सर्वच जण निंगुळमध्येच होतो. सयाजी भवनकडचं लग्न होतं. म्हणून मला रामकृष्ण तात्या म्हटले शेवटच्या दिवशी, शामभाऊ अर्ज थांबवा, आपले जी षडयंत्र करणारी टोळी सक्रिय आहे, तुम्हाला लढावं लागेल. या तालुक्यातल्या जनतेसाठी तुम्हाला या निवडणुकीमध्ये लढावं लागेल, नाहीतर मागणं हप्ता एकच गंमत होई जाई म्हणे. आपला उमेदवार शेवटला तीन डायरेक्ट गडीवर. हो ना. पण आपण ठरवून घेतलं आता या गडीच्या विरोधामधला जो आपला संघर्षाचा काळ आहे तो एवढा मोठा आहे की या संघर्षाला आपण आता बळी पडायचं नाही. कारण या संघर्षामध्ये अनेक लोकांच्या अंतःकरणामध्ये वेदना झाल्या असतील. एक किस्सा सांगतो तुम्हाला. नानासाहेब देशमुखांवर एक गुन्हा दाखल झाला, पोस्को. आणि ज्या दिवशी हा गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आम्ही सर्वच जण निंगुळमध्येच होतो. सयाजी भवनकडचं लग्न होतं.